Hello everyone, welcome back to my channel. सगळी कामं झालेली आहेत. दीपक ऑफिसला गेला ना, म्हणजे 8:30लाच गेला आहे तो. सगळी कामं म्हणजे फक्त माझं किचन आवरायचं राहिलं आहे बस. बाकी पिल्लू अजून झोपले. ती उठली ना की मी ते आवरून घेईल. आणि माझी आंघोळ बाकी आणि दिवा पण लावायचा आहे. स्वतः तिला उठवेल, किचनचं आवरून घेईल, दिवा लावेल आणि आंघोळ करेल. सो चला, आजची म्हटलं व्लॉगची सुरुवात तर करून देते. बघूया आता पुढे काय होतं आहे काय नाही. आणि कदाचित आज माझी मम्मी येणार आहे, म्हणजे कदाचित म्हणजे येणारच आहे. सो आता पिल्लूला थोड्या वेळाने उठवते. तिचा ब्रेकफास्ट वगैरे मी रेडी ठेवला आहे, कारण का उठल्या उठल्या ना तिला भूक लागते, त्याच्यामुळे मग मी रेडीच ठेवते. म्हणजे उठली की पटकन तिला भरवलं मग ती क्रँकी होत नाही. मग मी ती उठल्यानंतर मग मी बनवणार, मग ती क्रँकी होऊन जाते. सो मी आधीच प्रिपेअर आहे ना ते करून ठेवते दीपक सगळं आवरल्यानंतर. सो तिचा ब्रेकफास्ट रेडी करून ठेवला आहे. ती आता उठली की तिला भरवून घेईल आणि मग बाकीच्या गोष्टी आवरेल. सो आता कसं काय आजचा दिवस होता आहे ते तुमच्याजवळ मी शेअर करेल. चलो. तर समायरा आमची उठली आता, म्हणजे आता म्हणजे मगाशीच उठली. ब्रेकफास्ट वगैरे झाला. लाच देते कॅमेरासमोर यायला अजून पण. आंघोळ वगैरे झाले. पिल्लू बघा कुठे गेली, कुठे गेली ही बघा पिल्लू. आता आम्ही दोघी मिळून बाहेर रांगोळी काढतोय. पूजा करायची, बेडरूम आवरायचं आहे. बेडरूम आवरेल थोड्या वेळाने आणि पिल्लूचं जेवण पण करून घेईन. तिला खाऊ हवे आता आणि मी खाऊची जागा चेंज केली नाही आहे तिथे. चल रांगोळी काढून घेऊया आपण. ती मला कशी खेळते खेचते, तिला माहिती आहे तर रांगोळी काढायची. डब्बा घेतलाय ना, तिला खेळायला पण भेटतं. मग तिचं म्हणणं आहे की चल लवकर. हे बघा इथेच आहे ती, एक्साइटमेंट आहे. चल पटकन काढून घेते. What is that? This is flower. Rangoli just काढून झाले. आता मला करायची पूजा, पण तिचं चालू आहे की इथेच बस आणि स्लायडिंगवरती मी खेळते, तू बघत बस. सो हिचं खेळणं चालू आहे. आता थोड्या वेळाने करेल. आता ऑलमोस्ट 10:30 झाले. सो 5-10 मिनिटांनी पटकन पूजा करून घेईल.
मी आहे ना फ्रीजमध्ये दही बघितलं, सो तिला आता दही देते. माझ्याकडे गूळ संपलं म्हणून थोडीशी साखर मिक्स केली आहे आणि तिला आता देते. तिला दह्याचा डब्बा, म्हणजे दह्याचा सेपरेट डब्बा असतो ना, सो तिला तर माहिती आहे. मग तिने फ्रीज उघडलं, तिला दही दिसलं, मग तिला आता दही देते. आणि दही तिला भयानक आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. दूध नाही पिणार ती, पण दही ना आवडीने खाते. तर दही सोडलं तिने अर्धा आणि तिला पोह्याचा चिवडा दिसला. सो ती आता पोह्याचा चिवडा खाते आणि मी तुम्हाला दाखवते. मी जस्ट आहे ना ब्लिंकिटवरून ना प्रिंटआउट मागितलेला, त्या तुम्हाला दाखवते. कारण का ना मी दीपकला कालच सांगितलेलं दीपक घेऊन ये घेऊन ये, तर दीपकने काय घेऊन नाही आला. मग डीमार्ट सॉरी ब्लिंकिटला बघितलं, प्रिंटचा ऑप्शन होता. नॉर्मल प्रिंट मला काहीतरी 3 रुपीजला पडली आणि कलर प्रिंट असते ना ती 10 का 8 रुपीजला पडली. सो मी मागवली तिथनं, मी म्हटलं चला जाऊन ते मागवते आणि फक्त 30 का 40 रुपीज झाले. सो तुम्हाला दाखवते मी. आणि ना ह्या मला ना किचनमध्ये लावायच्या जसं असं माझ्याकडे ना अशा ह्या फ्रेम्स आहेत ना अशा A4 साईजमध्ये ऑलरेडी आहेत कधीपासून. मी ह्या जेव्हा मागितलेल्या ना तेव्हा मी त्या मागवलेल्या, तेव्हा मी बेडरूममध्ये लावणार होती, म्हणजे जुन्या रूमला राहायची ना तिथे पाटी अशा 3 फ्रेम लावणार होती प्रिंट करून. सो ते काय तेव्हा झालं नाही, कारण का तिथे ड्रिल मग 3 होलसाठी ड्रिलवाल्याला बोलवा आणि नंतर मग आमचं रूम शिफ्टिंगचं चालू होतं की रूम चेंज करायची, मग ते फ्रेम तशाच पडून आहेत. एक फ्रेम आहे ती बेडरूमला लावली आणि एक फ्रेम 2 फ्रेम अशाच पडलेल्या आहेत. पण आता ती मी एक्सचेंज करून म्हणजे माइंडमध्ये माझ्या चालू आहे काहीतरी, सो ते करणार. आणि जस्ट मी ह्या 3 प्रिंटआउट मागितल्या. ही एक आहे कलर प्रिंटमध्ये ही काढली आहे, ही दुसरी. आता मी कोणती अल्टरनेट असं लावेल, कुठे लावणार आहे तुम्हाला मी दाखवेलच, पिल्लू झोपली की दाखवेल. ही एक आहे आणि ही एक आहे, आणि ही नॉर्मल, ही साधी अशी प्रिंट आहे. आता बघूया की कुठे मी लावते आणि कसं लावते ते. म्हणजे डोक्यात असे आयडिया आली आहे, म्हणजे डोक्यात असं आहे माझ्या की कुठे लावायचं आणि काय लावायचं आणि कसं लावायचं. सो आता ते बघते पिल्लू झोपल्यावर म्हणजे ते चांगलं दिसतंय की नाही. प्रिंटआउट तर काढलं आहेत पण चांगलं दिसेल मला असं वाटतंय दिसेल, कारण का जी किचनची टाईल्स आहे ना, किचनला पुरं टाईल्सच आहे, सो ती व्हाईट आहे आणि फ्रेम पण व्हाईट आहे. सो मी विचार केला की एक तर कलर प्रिंट चांगली वाटेल आणि एक तर ब्लॅक अँड व्हाईट चांगली वाटेल. पण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ना मला फक्त हे एकच आवडलं, जे मी हे पिंटरेस्टवरून प्रिंट काढल्या, हे फक्त मला एकच आवडलं. बाकीच्या एवढ्या काय अशा खास नव्हत्या. म्हणजे थॉट्स होते kitchen related, so cooking related वगैरे, पण मला नाही आवडलं. जरा असं हे जरा चांगलं वाटलं, हे पण एक चांगलं वाटलं.
आणि हे एक चांगलं वाटलं. सो या तीन गोष्टी मला आवडल्या. अजून एक नंतर मग ह्या जेव्हा प्रिंटआउट द्यायला दिल्या ना, नंतर मग मला असं वाटलं की यार अजून एक मागवायला होती बेडरूमसाठी, जिथे की आमचा शेल्फवरती फोटो लावला आहे ना तिथे. पण नंतर मग विचार केला की तिथे ना मी डिरेक्टली फोटोज लावून घेते. एक पिल्लूचा, आमच्या तिघांचा चौघांचा फोटो लावून घेईल, कुकीचा वगैरे असं हे करून प्रिंटआउट काढून कलर म्हणजे फोटो ह्याच्यामध्ये जसे हे काढलेत ना ते, कारण की ह्या पण असं चेंज करायचा विचार चालला आहे. तर पिल्लू मोठी झाली, सो ह्या पण जरा ना चेंज करेल, फोटोज जरा असे चेंज करेल असं चाललं आहे. आता बघू ते कधी होतं आहे, पण करेल ते पण चेंज करेल. सो आता हे आहेत ना, हे थोड्या वेळाने मी लावेल. पिल्लू आता तो चिवडा खाते, पोह्याचा चिवडा, आणि बसली आहे ती तिथे. का आला? तिला काय झालं ना की ओ नो करते. सो आता ह्या थोड्या वेळाने मी लावून घेईल. आणि बरं पडतं ब्लिंकिट यार, प्रिंटआउटचं ऑप्शन आहे. मी ना म्हणजे बघायची पण असं कधी ते ट्राय नव्हतं केलं, पण लगेच त्यांनी प्रिंट म्हणजे जेवढा टाईम ते food डिलिव्हर करतात ना, म्हणजे भाजी वगैरे, तेवढ्याच टाईममध्ये त्यांनी हे पण डिलिव्हर केलं. सो मी ह्याच्यासोबत ना पालक मागवून घेतली पिल्लूसाठी, कारण का बरेच दिवस तिला पालक दिली नाही आहे. मी तिला एक आठवडा आड तिला पालक ना, मी पुरी ती पालक संपेपर्यंत तिला सगळ्या जेवणात पालक देते. सो आता तिला पालक द्यायचे आहे मला, म्हणजे मी तिला मिक्स व्हेजिटेबल राईस करणार, त्याच्यामध्ये पालक टाकणार रात्री. आज फ्रायडे, आज रात्री बघू काय करते मी, त्याच्यामध्ये पण पालक टाकणार, उद्या पण पालक करणार. म्हणजे तिला आज पालक पालकच आहे आता, म्हणजे तिची शी आता सध्या ग्रीनच येईल. सो आता पटकन ह्या प्रिंटआउट इथेच ठेवून देते आणि मी आता पटकन दिवा लावून घेते, पिल्लू बसले तोपर्यंत, आणि तिचं जेवणाला ना तयारी करेल. आणि आता वाजलेत बघा 11, हां 11 वाजलेत. सो जेवणाची तिची तयारी करेल, तिला आंघोळ घालून घेईल. आणि मम्मी कधी येणार आहे काय माहिती. सो वांगं पण मागवलं मी, भरताचं वांगं मला ना 20 रुपीजमध्ये, हां 20 का 18 रुपयामध्ये एवढे मोठं भेटलं. म्हणजे पिल्लूला आवडतं ना स्लाईड करून ते शेलो फ्राय करतात ते. सो हे एवढं असे दोन भेटले. आता बघूया, आता नाही करणार, हे रात्री करेल. मम्मी येईल ना, मम्मीलाच सांगेल, म्हणून मी मुद्दामून मागवले. मम्मी येणार आहे ना म्हणून मुद्दामून मागवले. सो मम्मी मस्त करते माझी हे रेसिपी. सो तुमच्याजवळ शेअर करेल, जेव्हा मम्मी करेल ना तेव्हा मी शेअर करेल. सो आता हे ठेवते फ्रीजमध्ये, परत जागा नाही आहे. आता पिल्लूच्या ना जेवणाची तयारी करून घेते, पडलं जेवणाची तिची तयारी करून. मी ना जस्ट किचनमध्ये गेली आणि ते भाज्या ठेवत होती आणि जो त्याच्यात कडधान्य वगैरे सगळं ठेवून देते ना, त्याच्यामध्ये तिला ते मम्मीने राईस पफ दिलेलं ना ते भेटलं. आता तिला ते तळून हवे, ते घेऊन बसते ते कढईत. ए खतरनाक पोरगी आहे, खतरनाक. म्हणजे मुलांचं हे तळायचं आहे तर तिने ना एवढा बाईट खाल्ला, म्हणजे चावला. आता चघळते ती, काढूनच देत नाहीये. म्हणजे ते पटकन तळते मी. हे बघा साहेबा आमची, पटकन तळून तिला देते ना, शपथ. थांब बाजूला हॉटेल करा हे. कुठल्या गोष्टीचा धीर नसतो ना लहान मुलांना, त्यांना तर समजत नाही ते तळायचं असतं. तिने खाऊन घेतलं तसंच, थोडंसं अर्ध काढलं, थोडंसं चावून घेतलं तिने ते. थांब समायरा, थांब ना, तेल तापून दे जरा. पण असा मारू शकतो ना फटका, पटकन ते तळून देते. तेल पण तापत नाहीये पटकन. अशा खात आहेत. <laughs> तिला जस्ट दिलंय ते मी, आता ते खाते, तळून दिलं खाते. आणि दही तसंच पडलं आणि हे बाकीचं मी तळून ठेवले, पण हे तिला आता देणार नाही. म्हणजे आता आत्ता तर देणार नाही मी तिला. डायरेक्ट दिलं ना तर रात्री देईल, नाही तर उद्या देईल, पण आता नाही देणार, कारण का आता भरपूर खाल्ले तिने, आता नाहीच देणार तिला. आणि हे मस्त लागतात, राईसपासून बनलेले असतात. आणि दही इथेच आहे, ते थोडंसं साधं व्हायला ठेवलं आहे, थंड आहे ना म्हणून. पिल्लूला तुम्हाला बोलली ना, ती संपले की मागणार, देणार नाही. आणि तिने धिंगाणा केला. मी ठेवलेले इथे फ्रीजवरती, तुम्ही बघितलं. आणि तिला आहे ना तो डब्बा माहिती आहे. सो मी आता काय केलं आहे बघा, जसं काय कोणतरी माझ्या घरी येणार आहे आणि चोरून खाणार आहे. मी ना हे किचनचं टॉवेल आहे तो असा टाकला आणि हे झाकून ठेवलं आहे, जेणेकरून तो डब्बा पण दिसायला नको आणि ते चिप्स पण दिसायला नको. ती शातीर आहे ना, तिला माहिती आहे तळलेलं जे असतं ना मी डब्यात ठेवते, त्या प्लास्टिकच्या डब्यात नाही ठेवू शकत, तिला दिसेल. आणि माझ्याकडे एकच डब्बा आहे तसा, तो गोलवाला, ठेवू कशात, मग त्याच्यातच ठेवते, ते तिला माहिती आहे. आणि कधी मसाल्याचा डबा आहे ना तो पण स्टीलचा आहे, तिला वाटतं की ते ते आहे, पण ते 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 नसतं. सो चला, हे आता आली परत परत. हा बघा कशी वरती बघेल, बघा ना कशी पाटी सरकून वर बघते, बघा इथे बघते ठेवलाय का बघा. कसा शाणा आहे, दिमाग आहे, शाणा दिमाग. समायरा, समायरा दार, समायरा ईट. मी आता पिल्लूची खिचडी करून घेते. राईस आणि थोडीशी मूगडाळ घेतली. तुम्ही मसूर डाळ किंवा तूर डाळ पण घालू शकता, पण मी मूगडाळ घातली थोडीशी, टाकणार नव्हती पण घातली. सो हे भिजत ठेवलं थोडा वेळ, पाणी काढलं आणि आता मी तुम्हाला दाखवते काय काय कसं कसं करते. हे लसूण घेतले, गाजर, कांदा, टोमॅटो, फ्लावर, बीन्स, बीन्स बोलते मटार, ही पालक चॉप केली आहे बारीक आणि हे आहे बीन्स. बीन्स एकच घेतले. सो सगळं आता ह्याची फोडणी देईल, नॉर्मल आपण देतो तशी. सो पटकन एवढी खिचडी करून घेते या सगळ्या ह्याची आणि मग तुम्हाला मी फायनल दाखवते. आणि ह्याच्यावर मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, सो तुम्ही नक्की बघा.
मला पाणी. समायरा, समायरा कुठे गेली? आले. कुठे गेली समायरा? समायरा, समायरा कुठे गेली? समायरा, ए नो नो.
आणि नंतर थोडासा मी पिल्लूसोबत टाईम स्पेंड केला. तितक्यात Mummy आली. Mummy आज येणार होती, सो आज थोडंसं फंक्शनला गेलेली, तिकडून मग ती आली. येताना पिल्लूला तिने खाऊ वगैरे आणला. तिला ती पेढा भरवत होती, पण ती काही खात नव्हती, कारण का तिच्या हातात होता जेली. आणि आता संध्याकाळीच डायरेक्टली मी व्हिडिओ चालू केला. मम्मीने केलेले वांग्याचे काप, त्याचे मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही नक्की बघा त्याची रेसिपी. सगळं जेवण वगैरे आटपलं आणि मग पिल्लूजवळ थोडंसं खेळायला बसलो. दीपक पण येणार होता, म्हणजे तो आलेला, तो फ्रेश होत होता आणि जस्ट बसलेली आणि मम्मीजवळ गप्पा वगैरे मारत होती. दीपक आला की तुम्हाला तर माहिती आहे, दीपक म्हणजे ऑफिसला गेला आणि तो भरपूर टायमाने येतो ना, मग त्याच्यासोबत चांगली खेळते वगैरे. आणि आता तिला अशी सवय झाली पिल्लूला की बसली ना की दोन हात पाठी किंवा उभी राहिली किंवा काय बघते ना की दोन हात पाठी ठेवणार आणि अगदी मस्त शेठ लोकांसारखं बघत बसणार. आणि आता इथे ती खेळते आणि मी आहे आणि Mummy आहे ते थोड्याशा अशा गप्पा मारतो इकडच्या तिकडच्या, कारण का Mummy आली की तेच चालू असतं की असं तसं हे ते ह्याव त्या अशा गोष्टी चालूच असतात. नंतर काय झालं, ती मस्ती मस्तीमध्ये ना मला येऊन तिने मारलं, तर मी तिला ओरडली. मी ओरडल्याबरोबर ती आहे ना लगेच मम्मीच्या जाऊन बाजूला बसली. जेव्हा मी तिला ओरडते आणि मारते ना, म्हणजे तिला नाही मारत, ह्या डॉलला ओरडते आणि हिला मारते, मग तिला कळतं की आपल्याला पण असाच फटका बसेल, म्हणून ती गप्प जाऊन मम्मीच्या बाजूला बसली. आणि हे केले आहेत मम्मीनी वांग्याचे काप, अगदी टेम्पटिंग लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर भाकरी वगैरे केली तिने आणि बाकीचं जेवण रेडीच होत होतं.
तोपर्यंत मग मी सगळं आहे ते बाहेर घेऊन गेली साईड बाय साईड. आणि मग जसं मी बाहेर ठेवलं तसं पिल्लू येऊन इथे बसली आणि तिचं म्हणणं होतं की मला भरव. मला वाटलं की तिला भाकरी हवे फक्त, कारण का भाकरी मी डेली करते आता संध्याकाळी. सो तिला वाटलं मला वाटलं की भाकरी हवे म्हणून मी तिला भाकरी भरवली. पण तिने मला सांगितलं की मला हे वांगं पण हवे, कारण का जेव्हा मी खेडला गेलेली ना तेव्हा मम्मीनीच केलेलं वांगं आणि पिल्लूला आहे ना मम्मी जे हे वांगं करते ना ते भयंकर आवडतं, पण मी जे करते ना ते तिला नाही आवडत, कारण का प्रत्येकाच्या हाताची टेस्ट आहे ना ती वेगळी असते आणि त्यालाच ती जमते. सो तिला हे वांगं खूप आवडलं. मी एकदा दोनदा केलेलं पण आहे, पण तिला नाही एवढं आवडलं. मम्मीने केलेलं ती अगदी आवडीने खाते. तुम्ही बघताय पण ती भाकरीने मस्तपैकी असं लावून मी ती तिला देते आणि ती खाते पण. आणि असं पण नाही आहे की तिखट नाही आहे, तिखट आहे तरी पण ती आवडीने खाते. सो मी तिला भरवत होती आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेऊ. आज केलेलं वांग्याचे काप आणि शेवग्याची भाजी केलेली, मम्मीने केलेली मम्मीच्या पद्धतीत. त्याची काय मला रेसिपी जमली नाही द्यायला, म्हणजे करायला. सो नेक्स्ट टाईम मी कधीतरी करेल. आणि बाकीचं सगळं जेवण मम्मीने आणलं. सो असं काही आज आमचं जेवण होतं, शेवग्याची शेंग, भाकरी आणि वांग्याचे काप, भात पण होता. सो इथे पिल्लू खेळत होती, आम्ही जेवत होतो, कारण का तिचं जेवण झालेलं, तिला पहिलं भरवून घेतलं, नंतर आम्ही जेवायला बसलेलो. मम्मी आहे ते आम्हाला जेवायला वाढत होती आणि सगळी कामं आटपून झाली. नंतर मग मम्मी तोरण घेऊन म्हणजे लोकर आहे ते ओपन म्हणजे ते गोळा बनवतात ना ते बनवत होती. पिल्लू झोपलेली. सो चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.